एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाचा दुसऱ्या दिवशीही फटका, प्रवासी महिला विद्यार्थ्यांचे हाल. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या दुसऱ्या दिवशी देखील इचलकरंजी आगारात संमिश्र प्रतिसाद पाहायला मिळाला. काही प्रमाणात एसटी वाहतूक बंद राहिल्याने विद्यार्थी, महिला प्रवासी आणि विशेषतः गणेश उत्सवासाठी गावी निघालेल्या नागरिकांचे हाल होताना पाहायला मिळाले.
मंगळवारी पहिल्या दिवशी इचलकरंजी आगारातील कर्मचाऱ्यांच्या संपामुळे सुमारे 200 फेऱ्या रद्द झाल्या. त्यातून 8,500 किलोमीटरचे रनिंग झाले नाही. त्याचा फटका आगाराला बसला. दुसऱ्या दिवशी अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळाली. सध्या सणासुदीचे दिवस असल्यानं आणि आगामी काळात गणेशोत्सव, गौरी गणपती असल्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत असल्याचं दिसत आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संपाचा परिणाम आता काही प्रमाणात जाणवायला लागलाय. इचलकरंजी आगारातील कर्मचारी निम्म्याहून अधिक कर्मचारी संपावर असल्याने आज सकाळपासून राज्य परिवहन महामंडळाच्या काही बस रस्त्यावर धावत आहेत, तर अनेक बसेस रद्द झाल्या आहेत. त्यामुळे नोकरदार, शालेय विद्यार्थी, वृद्ध प्रवासी यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.